महालक्ष्मी नगर चौक ते सोमेश्वर मंदिर पर्यंत असणाऱ्या डगमधील खड्ड्यांना डांबरीकरणाचे सुनीता पाटील यांनी केले डांबरीकरण अंबरनाथ नगर परिषद क्रमांक सव्वीस मधील नगर चौक ते सोमेश्वर मंदिर पर्यंत रस्त्याचे काही वर्षांपूर्वी सिमेंट कॉन्क्रीटीकरण करण्यात आलेले असून या रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी डग खड्डे झाल्याने अत्यंत खूपच दुरावस्था झालेली होती या रस्त्यावरून नागरिकांसह वाहन कार्यावरची कसरत करत आपली वाट काढावी लागत होती त्यामुळे येथील नागरिकांच्या तक्रारी वाढत चाललेल्या होत्या ही ये बाब येथील स्थानिक नगरसेवक सचिन सदाशिव पाटील व नगरसेविका सुनीता तानाजी पाटील यांनी लक्षात घेऊन तात्काळ संबंधित विभागाशी पाठपुरावा करत महालक्ष्मी नगर चौक ते सोमेश्वर मंदिर पर्यंत असणाऱ्या डगमधील खड्ड्यांना डांबरीकरणाचे पॅच मारण्याच्या कामाला मंजुरी करून घेतले आहे रविवारी या कामाचा शुभारंभ नगरसेवक सचिन सदाशिव पाटील व नगरसेविका सुनीता तानाजी पाटील व परिसरातील नागरिकांच्या शुभ हस्ते करून कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे या प्रसंगी समाजसेवक तानाजी पाटील प्रमोद बोराडे भगवान उतेकर राकेश महाजन जितेंद्र पाटील सतेज मोरे निलेश निकम हर्षल भोईर जीवन पाटील संदेश जाधव संजय सरोदे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते बघा निवडणूक होऊन एक महिना पार पडलेला आहे तर महालक्ष्मी नगर परिसर ते सोमेश्वर मंदिर परिसरपर्यंत जे कॉन्क्रीट रस्त्याचे मधील जे डक आहेत जे, जे पॅचेस आहेत ते भरपूर प्रमाणात खराब झालेले आहेत त्याच्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना याचा खूप त्रास होतोय त्याचप्रमाणे ऑटो रिक्षावाले असतील बाईकवाले असतील किंवा कार मोठे ज्या गाड्या असतील त्यांना या ठिकाणी प्रवास करताना खूप त्रास होतो आज त्रास लक्षात घेता येतील नागरिकांची जी, जी समस्या आम्हाला आमच्यापर्यंत आली तर तेच आज आम्ही त्या समस्याचं निरंकर करण्यासाठी आज हे कॉन्क्रीट रस्त्यामधील जे डक आहेत त्यांचं आज दांभरीकरण करून त्यांना त्याचेस मारून वर वर था था या ठिकाणी आज उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आम्ही प्र मी सचिन सदाशिव पाटील तसेच माझ्या बरोबर सौ सुनीताई तानाजी पाटील आमच्या दोघांच्या मार्फत या महालक्ष्मी नगर परिसरातील सोमेश्वर परिसर पर्यंत या रस्त्याच्या मधील डांबरीकरण या ठिकाणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक सुमिता ताई पाटील सचिन पाटील यांनी आपल्या कामाचा कशात काही नसते वेळी अजून कशात तर त्यांनी जो कामाचा धुमधडाका जो लावलेला आहे असा त्यांनी ह्या पाच वर्षात ह्या महालक्ष्मी नगरचं उज्ज्वल करून भविष्यात असा पुन्हा आपल्याला किंवा अशा कोणाच्या दारात मत मागण्यासाठी न जायला जा द्यायला पाहिजे अशी कामं मनापासून करावी हीच त्यांना माझ्या गोकुल मित्र मंडळातर्फे शुभेच्छा अवस्था अशी होती की महालक्ष्मी मंदिरापासून सोमेश्वर मंदिरापर्यंत जाताना बाईकवाले रिक्षावाले आदळत होते किंवा पडत होते कि पण या ठिकाणी आता सचिन भाऊ पाटील आणि सुनीता ताई पाटील यांच्या माध्यमातून यांच्या माध्यमातून आता ही कामाचा त्यांनी पाठपुरावा केला आहे आणि ते काम चालू करण्यात येत आहे बरेच वर्षापासून लक्ष्मीनगर चौक ते सोमेश्वर मंदिरापर्यंत रस्त्याचे अक्षरशः खूप दुरावस्था झाली होती आणि मध्ये मध्ये खड्डे पॅच आणि जे काही खोदलेले रस्ते त्यांचं काही त्यांनी परत पुनर्वसन काम केलेलं नाही पूर्ण एकदम हायरान झाले होते एवढ्या वर्षात आणि आता नंतर आता या इलेक्शनला आपले सचिन पाटील साहेब आणि सौ सुमिता तानाजी पाटील हे नगरसेवक झाल्यापासून हे बरेचसे काही काम आता जवळजवळ पंधरा ते वीस हे जे आहे पॅचअप ते मारून घेतले होते आणि हे आल्यापासून एवढं व्यवस्थित काही वार्डामध्ये कामं टापोटाप झालेत लायटीचे बोला किंवा खांबळ्यावरती लायटी नाहीत त्यांचे थे गल्ली मधली लाईट ती गटार वगैरे सर्व काय त्यांनी व्यवस्थित काम एकदम विलक्षण लागले आणि निवडून आल्यापासून त्यांनी टापोटाप चालू केलेले आहे आणि आज ह्या एरियाला हे एकदम सुंदर नंदनवन बनवतील अशी आमची अपेक्षा आहे आणि ते करू शकतात जी मला पण खात्री आणि सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि आम्ही हे सर्व काय त्यांच्याकडून काम करून घेणार आहे आणि आम्ही जे काय त्यांना विषय टाकू ते पूर्णपणे सांभाळून ते पूर्ण ते व्यवस्थित काम करण्याची आम्हाला त्यांची अपेक्षा आहे आणि ते करतील